भावानो, सर्वांना नमस्कार. आज पौर्णिमा आहे. चिंचणीला जायचं म्हणलं, चिंचणीला जायला लागते देवाला. चाललोय मी आणि संतोष चिंचणीला. संतोषला म्हणलं, चल घे देवाचं नाव, किक मार म्हणलं चल. आम्ही घरात ना टाटा सुमो घेऊन जायचं. हे कसं लाजा लागलाय बघा पोरगी असल्याने. मी आणि संत्या चाललो. संत्याला चल म्हणलं बाबा. बघा संत्या काय आहे, लय आगाव आहे. संत्याला म्हणलं चल, मग संत्या आणि मी चाललोय. बघा संत्या कसं करतोय मित्रांनो. नाही तर टाटा सुमोपाशी आलो, त्या घरात टू व्हीलर लावली. संत्याला म्हणलं टू व्हीलर आत लाव. संत्यानं घातली गाडी आत लावला. मग सुमो घेतलो, चाललो आम्ही दोघं. मग तोपर्यंत कृष्णा म्हणला तू घे गाडी. ह्या नाम्याला काही गाडी येत नाही. गाडी आपलीच होती, त्याला इकल्या एक महिना झाला. टाटा सुमो आपण इकल्या ह्याला एक महिना झाला, त्याला काही येत नाही परफेक्ट. नाम्या भावाला म्हणलं पहिला अगरबत्ती लाव बाबा. अगरबत्ती लावला भावानं, पाया पडलो. चला म्हणलं आता जाऊया. नाम्या जरा दिसलाही जरा साईड देत जावा मित्रांनो. ह्यो जरा नवीन आहे म्हणून म्हणलं साईड देत जावा. शान नाही होती, काय करायचं त्याला, आम्हीच ड्रायव्हर केला आहे, पण अजून परफेक्टच झाला नाही ह्यो ड्रायव्हर. आता आम्ही खुर्ची फुलाच्या जरा मागं आहे. खुर्ची फुलापाशी, खुर्चीच्या फुलावर आलो आहे. गर्दी कमी आहे. पटकी झट हातपाय धुवून पाया पडून जाऊया म्हणलं. इथं बघा संत्या कसा आहे. हे नाम्या इथं लपून बसलाय बघा मित्रांनो. संत्याला म्हणलं, संत्या म्हणतोय काढ फोटो माझा. संत्याचा फोटो काढतो. संतोष कसं करतोय बघा ना. संतोषला म्हणलो थांबा दोघं फोटो काढतो, नाम्याचा आणि संतोषचा. हो नाम्या लपून बसलाय. संतोष आपला भाऊ गप थांबतोय. संतोष भाऊचा फोटो वांड येत आहे. संतोष भाऊचा विषय हरड आहे. आता चिंचणी बसणं पुढं आल्यावर हल्लार नदीला आलो. त्यातनं आलो नदीला हातपाय धुतलो. मंदिरच्या पुढं आल्यावर हातपाय धुवून जाऊया म्हणले मंदिरकर. मग बंटाला म्हणलं जा हातपाय धु जा. बंटा आला हातपाय धुवून. नंतर आलो आम्ही मंदिरपाशी. मंदिरपाशी आल्यावर मग चला म्हणलं जाऊया दर्शनाला, मित्रांना दाखवूया म्हणलं व्हिडिओमध्ये. चला म्हणलं आता दर्शन बिर्शन घेऊया, नारळ फोडून जाऊया म्हणलं दर्शन बिर्शन घेऊन व्यवस्थित एकदम घरला. नाम्या भाऊ लगेच आलाच आमचा. तरी पण गर्दी आहेच आज पण. पौर्णिमा म्हणल्यावर गर्दी असणारच आहे, पण आम्ही लवकर आलो आहे गर्दीतनं लवकर येऊ दे म्हणून. तरी गर्दी आहे. मग गर्दीतनं आलो, आवरलं लवकर लवकर आवरा म्हणलं जायचं आहे परत. संतोष भाऊ म्हणलं आमचा पण व्हिडिओ कर बाबा. संतोषचा आणि नाम्याचा व्हिडिओ केला. मग चला म्हणलं संतोष भाऊ नाम्याची फाईट लागल्या नारळ फोडण्यापाय. नारळ कोण पाणी कोण पिते बघायला. हे काय दोघांना पण पाणी भेटलं नाही. हे बघा भावानं मंदिर. मंदिरमध्ये गर्दी बघा किती आहे आज. चला म्हणलं आता आतलं दाखवूया म्हणलं, आतलं पण व्हिडिओ दाखवूया म्हणलं भावांना. देव आहे तर आपण आहे. चला म्हणलं आतलं व्हिडिओ दाखवतो मला भावानं. संतोष भाऊ काय कुठं गायबच झाला. संतोष भाऊ काय बाहेर थांबला नाम्याबरोबर. मग ते आता आत्ता भावानं दर्शन बिर्शन झालं, सुमोत येऊन बसलो. मग चला म्हणलं आणि एकदा व्हिडिओ करतो बारका तेवढं. आता डायरेक्ट चिंचणी टू सांगली. चला म्हणलं भावानं.